काय ग, कुठं चालली? लागा बघा, लागा बघा आणि मला बघा.
चालली मी रानात.
बाई, रानात फिरती गार येऊन सारखी फिरती इकडे इकडे.
तुम्ही घार मोठा घारुट्या.
गारुट्या गारुट्या म्हणत नाही त्याला, गरुड म्हणते गरुड.
तर
काय आली आहे भारी?
हिरवी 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 गार.
काय भारी आहे?
जवारी जवारी.
अगं ज्वारी नाही,
जुंधळं.
हायब्रिड म्हणते त्याला.
हायब्रीड. कसं भारी आलं बघा. मी दिसते का ह्यातनं? तिकडनं मी दिसत नाही बघा. इकडे लहान, इकडे छोटा आलं, इकडे मोठा आलं.
हम्म.
माझ्यामुळे आले, माझ्यामुळे, तुमच्यामुळे नाही.
सगळं तुझ्यामुळंच. आम्ही काय नुसते ढेकळं काढायला काय रानात होय काय?
ढेकळच ढेकळं सुद्धा
हं.
No, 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 no.
फेडलं नाही तुम्ही. सगळं इथं करून टाकलं.
पाणी कवा पाजायचं माहीत असतं का? आणि माझ्यामुळं आलंय.
तुम्हाला माहित असतं का? मला सगळं माहित असतं.
रात्रंदिवस डोळं फोडतोय मी आणि माझ्यामुळं आले.
तर तुम्ही हाड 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 कुकूच नाही इथं ऐकायला.
लागा बघा आणि मला बघा नुसतं आहे.
तुम्हालाच बघायचं, मला कशाला?
मला बघायचं.
मी तरी काळी दगडावानी, मी कशाला?
आई ग,
मी नाही ॲटिट्यूड तुमच्यावानी दाव.
काळी नाही तू, गोरी.
तुम्हीच गोर. तुमची आई सारखी म्हणती काळी धामीन काळी धामीन.
गोरी गोरी. ते तुला म्हणत नाही, मला म्हणते मला.
मग कोणाला म्हणते? गोर किती देखणी मी, तू कसली काळी म्हणते?
अगं तिचा बोलण्याचा अर्थ उलटा असतो, ती मला तशी म्हणते आहे पण मला तोंडावर म्हणत नाही ना, असं आहे.
असं आहे व्हय.
हम्म.
मला बी कवा म्हणत नाही बाया.
हम्म.
<laughs> मी आपलं असंच थट्टनं म्हटलं, तुम्ही काय म्हणताय बघायला.
हम्म.
बया माझी सासू मला कवाच म्हणत नाही, चांगलं म्हणते.
हम्म. छान दिसते बरं का ह्या ड्रेसमध्ये.
दिसती म्हणून तर रानात आली, म्हणलं जरा शायनिंग मारावी, कशी दिसते मी रानात.
होय. तू दिस नाहीच मला आणि काय दिसत कळणार आहे?
आता दिसते का?
लपलं बघ हे कुठं. ए येड मापट.
जडलाया जी दिलबरा रे, तू माझा दिलबरा रे हो.
हम्म. दिलभराला उठो फोड दिलभरा. डोळा मारलाय काय खरं नाही.
तुमच्या मारती ना, तुमच्याच मारती ना, प्रेमा मारायचं काय असतंय तेव्हा?
माझ्यावरच मारायचा. हम्म.
दिलबरा रे तू माझा दिलबरा रे. तुम्हाला काय ऊन लागायला लागले? डस्क घातलं या पिशवी.
मग काय करते बाई, कवळा आहे मी आधीच कवळा.
तर कवळं त्या कणसावानी कवळायचा होय.
हम्म. हम्म. आमची कणसं यायची तोर कणसावणी कवळा.
तुमचा हात पाय मोडून पाण्यात घालून तुम्हाला फिरवू का? गुरु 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 गुरु.
आता मोडल्यावर पाण्यात काय बसून बरोबर आहे का? सजनी बड़ा प्यारा है रूप तेरा कजरे से.
रूप है तेरा पल भर की खुशबू से कहता है.
तुझ्या आईचं येड्या का कुठलं कडवं कुठं घेतय?
No, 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 no.
तेरी महकी खुशबू से भरा है घर मेरा असा आहे.
असं आहे.
येत नाही, येत नाही,
काय चाललं? चला बाई, चला बाई, चला बाई, रानात.
येत नाही, जात नाही आणि कुठल्या डब्यात बसू.
चला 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 चला.